आज या ठिकाणी या मोहोळ तालुक्यामध्ये अनेक वर्ष झालं एक हाती सत्ता आणि त्या सत्तेच्या माध्यमातून मोहोळ तालुक्यातल्या सर्वसामान्य जनतेला वेठीस पकडण्याचं काम या ठिकाणी त्या तालुक्याच्या नेतृत्व माजी आमदार यांनी केलं आणि याच्या विरोधामध्ये या मोहोळ तालुक्यातला मतदार एक संघ झाला. आणि ज्या वेळेला मोहोळ तालुक्यातला मतदार सर्वसामान्य जनता एक संघ होती, त्यावेळेला अशा प्रकारचा निकाल या महाराष्ट्रामध्ये, या भारत देशामध्ये या ठिकाणी अशा प्रकारचा होत असतो. आणि आता अन्याय या मोहोळ शहरातल्या जनतेवर होणार नाही, आता कायद्याचं राज्य येणार आहे. आणि मी सांगितलं होतं, हे मोहोळ शहर अनगरला पुरून उरलेलं आहे. ज्या वेळेला मोहोळ शहर एक संघ होईल, त्यावेळेला अनगरच्या देखील पुढे जाईल आणि त्याच पद्धतीने मोहोळ शहर 12,000च्या पुढे मोहोळ आणि या ठिकाणी अनगरकरांना पराजय करण्याचं काम सर्वसामान्य जनतेने केलं. त्याबद्दल इथल्या सर्वसामान्य जनतेचा मी नतमस्तक होतो आणि हा विजय आम्ही उन्माद करणार नाही, तर हात सोडून आम्ही ही विजय स्वीकार करतो. अशा प्रकारचं या ठिकाणी मोहोळ तालुक्यातल्या सर्वसामान्य मतदारांना या ठिकाणी मनापासून या ठिकाणी त्यांचं अभिनंदन करतो. इथंच थांबतो. आणि हा विजय पुन्हा एकट्याचा नाही, तर हा विजय एकीचा विजय आहे. आणि ही एकी अशा पद्धतीने दाखवल्यानंतर मोठ्या मोठ्या या ठिकाणी लोकांचा पराजय झालाय. तशाच पद्धतीनं या 50 वर्षाची सत्ता या मोहोळ तालुक्यातल्या मोहोळ विधानसभा मतदारसंघातल्या जनतेनं उलटवून लावलेली आहे.
माजी आमदार राजन पाटील यांनी सांगितलं होतं की 40,000 मतानं माझा सीट मी निवडून आणणार, त्याबद्दल काय सांगचाल?
मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे, कशाच्या जीवावर या ठिकाणी माजी आमदार अशा पद्धतीने वक्तव्य करत होते. मला या महाराष्ट्र राज्यातल्या निकालाबद्दल देखील मला शंका आहे. आपल्या मोहोळ मध्ये देखील घावलेले मोबाईल याबद्दल देखील मला शंका आहे. म्हणून या ठिकाणी पोलीस स्टेशनला कळवलं होतं, जर ते मोबाईलवाले घावले नसते तर आज रिझल्ट वेगळा असला असता का, अशा प्रकारची शंका इथल्या मोहोळ तालुक्यातली जनता व्यक्त करत आहे. म्हणून या ठिकाणी 40,000चा लीड येतंय म्हणत होते, पण आज राजाभाऊ खरे यांनी या मोहोळ तालुक्यातल्या, मोहोळ विधानसभा मतदारसंघातल्या सर्वसामान्य जनतेच्या जीवावर अनगरकरांचा या ठिकाणी पराजय करण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळं अनगरकरांची गरज या ठिकाणी दूर झालेली आहे.
अनगरकरांना माघार पडले.
या ठिकाणी अनगरकरांना पहिलं मोहोळचं रजिस्टर ऑफिस नेलं, अनगर अप्पर तहसील कार्यालय नेलं. या ठिकाणी मोहोळ तालुक्यामध्ये ST bus depot नाही, प्रत्येक तालुक्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रात ST bus depot आहे. सोलापूर जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये क्रीडा संकुलन आहे, या ठिकाणी क्रीडा संकुलन नाही. सोलापूर जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये उपजिल्हा रुग्णालय आहे, या तालुक्यामध्ये उपजिल्हा रुग्णालय नाही. आणि याचा राग, याचा रोष खऱ्या अर्थानं अनगरकरावर इथल्या सर्वसामान्य मतदारांना काढला.